nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा तालुक्यातील जांब या गाव शिवारातील एका तीस फूट खोल कोरड्या विहिरीमध्ये पाण्याच्या शोधात आलेले दोन हरणे पडले होते. त्याची माहिती धाड येथील प्राणीमित्र निलेश गुजर यांना मिळताच त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसह धाव घेत कोरड्या विहिरीत पडलेल्या दोन हरणांना बाहेर कसे काढायचं याचं नियोजन केलं. त्यानंतर त्यांनी दोराच्या सहाय्याने निलेश गुजर हे तीस फूट खोल विहिरीत उतरून त्या दोन हरणांना पकडले आणि जाळ्याच्या सहाय्याने हरणांना कुठलेही दुखापत न करता सुखरूप बाहेर काढलं. त्यानंतर त्या हरणांना सोडून देण्यात आले. या प्राणीमित्रामुळे हरणांना जीवदान मिळाले.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.